मंडळी, लोकसभेला तगडे प्रतिस्पर्धी असलेल्या सुजय विखे यांचा पराभव करण्याचा करिश्मा करणारे खासदार nilesh lanke यांनी सध्या दूध कांद्यासह विविध प्रश्नांबाबत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जनआक्रोश आंदोलनास सुरुवात केली आहे. त्यांच्या आंदोलनाचा आजचा तिसरा दिवस आहे. nilesh lanke यांनी आपल्या कांद्याला, दुधाला, शेतमालाला वाजवी भाव व शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी मिळण्यासाठी मी जनतेचा एक सेवक या नात्यानं हे आंदोलन करत आहे. जिल्हाधिकारी व प्रशासनाच्या आडमुठ्या भूमिकेमुळे गेल्या 3 दिवसांपासून सुरू असणाऱ्या आंदोलनाकडे दूध विकास मंत्री व प्रशासनानं जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्यामुळे जोपर्यंत सर्व प्रश्नांची सोडवणूक होत नाही तोपर्यंत हे ठिय्या आंदोलन तीव्र स्वरूपात करण्यासाठी ठाम आहे असं म्हटलं आहे. तर शेतकऱ्यांना दिशाहीन करण्याचा विडा उचलणाऱ्या या सरकारच्या विरोधात नगर जिल्ह्यातील सर्व शेतकरी व दूध उत्पादक बांधव, महाविकास आघाडीसह विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सक्रिय सहभाग या आंदोलनात आहे असंही लंके यांनी सांगितलं आहे. दरम्यान nilesh lanke आंदोलन करत असताना त्यांच्या पत्नी rani lankeही आंदोलनात सहभागी झाले आहेत. rani lanke यांनी आंदोलनस्थळी स्वयंपाक करत आणि चूल पेटवत सरकारचा निषेध केला आहे. शिवाय सरकार निर्णय घेत नाही तोपर्यंत ठाण मांडून राहणार असा इशाराही rani lanke यांनी दिला आहे. म्हणजे आंदोलनाचा जरी मुख्य उद्देश शेतकऱ्यांचे विविध प्रश्न सोडवणे हा असला तरी यामागे nilesh lanke आपले काही राजकीय डावपेच घेऊन विधानसभेत माहितीची डोकेदुखी वाढवण्याचा प्लॅनिंग करताना दिसत आहेत अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळात चालू आहे. आजच्या व्हिडिओत आपण त्याबद्दलच चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, राज्याच्या राजकारणात महत्त्वाची भूमिका निभावणारा जिल्हा अशी नगर जिल्ह्याची ओळख आहे. इथलं सहकार क्षेत्राचं खूप मोठं जाळं आहे. या जिल्ह्यातून राज्याच्या राजकारणावर इम्पॅक्ट टाकणारे अनेक बडे नेते येतात. गेल्या काही काळापासून लंके यांनी या प्रस्थापित नेत्यांविरोधात असलेलं जनमत आपल्याकडे वळवण्यास यश मिळवलेलं दिसत आहे. गेल्या 3 दिवसांपासून nilesh lanke यांनी इथे जनआक्रोश आंदोलन चालू केलेलं आहे. तर nilesh lanke यांचा या जनआक्रोश आंदोलनामागे सर्वात पहिला राजकीय डाव असू शकतो तो म्हणजे शेतकऱ्यांच्या मुद्द्यांवर राजकीय स्पेस व्यापणं. म्हणजे आपण आधीच चर्चा केल्याप्रमाणे राज्याच्या राजकारणात महत्त्वाची भूमिका निभावणारा जिल्हा अशी नगरची ओळख आहे. तिथल्या निवडणुकांची राज्यभर चर्चा असते. त्या प्रदेशात समस्या भरपूर आहेत. दुष्काळ, रोजगार, सिंचन, रस्ते, आरोग्य अशा मूलभूत प्रश्नांनी इथली जनता त्रासली आहे. प्रत्यक्ष निवडणूक लढणारे आणि ती पडद्यामागून खेळणारे सारेच कधी ना कधी सत्ताधारी होते, परंतु निवडणूक प्रचारातून या प्रश्नांची चर्चा होताना दिसत नाही. गतकाळचे संदर्भ देत एकमेकांची उणीदुणी काढणं, समाज माध्यमांचा आधार घेत हिनवणं, समर्थकांकडून गोळ्या घालण्याची भाषा वापरणं, प्रचार फेरीतील कार्यकर्त्यांकडून मारहाण होणं अशा पातळीवर निवडणूक प्रचाराची पाती येथे खालावली जाते. गेल्या काही वर्षांमध्ये nilesh lanke यांची नगरपट्ट्यातील लोकप्रियता चांगली वाढली आहे. विशेषतः त्यांनी कोरोनाच्या काळात केलेल्या कामांची चांगली चर्चा झाली होती, त्यामुळे त्यांनी लोकसभा सुद्धा जिंकली. त्यामुळे आता सध्या त्या जनआक्रोश आंदोलनातून शेतकऱ्यांच्या कांदा आणि दुधाला हमी भाव मिळावा, शेतमालाला वाजवी भाव व शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी मिळावी यासाठी लढत आहेत.
त्यांना त्या भागातून सर्वसामान्यांचा चांगला प्रतिसाद सुद्धा मिळत आहे. याच प्रतिसादाचा उपयोग करून प्रस्थापित नेत्यांविरोधात जाऊन एक स्वतःची सक्षम अशी राजकीय स्पेस निर्माण करण्याचा प्रयत्न लंके हे करू पाहत आहेत, अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळात चालू आहे. मंडळी, निलेश लंके यांचा या जनआक्रोश आंदोलनामागे दुसरा राजकीय डाव असू शकतो, तो म्हणजे नगर दक्षिण आणि शिर्डी या दोन लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीची ताकद दाखवून विधानसभेला आव्हान निर्माण करणं. मित्रांनो, अहमदनगर दक्षिण आणि शिर्डी या दोन लोकसभा मतदारसंघातील जनतेचे सर्वात महत्त्वाचे प्रश्न घेऊन ते सोडवण्यासाठी लंके हे सध्या जनाक्रोशच्या माध्यमातून रान उठून या दोन लोकसभा मतदारसंघातील सर्व लोकांच्या मनात आपल्यासाठी, आपल्या मूलभूत प्रश्नासाठी कोणीतरी हक्कानं पोटतिडकीनं लढत असल्याचं त्यांनी चित्र निर्माण केलं आहे. त्यामुळे त्यांना तसा सर्वसामान्य लोकांकडून मोठ्या प्रमाणात प्रतिसाद सुद्धा मिळत आहे. खासदार म्हणून जिंकून आलो तरी सुद्धा तुम्हाला विसरणार नाही, तुमच्यासाठीच लढत राहणार हा विश्वास ते जनतेला देत आहेत. यामुळे नगर दक्षिण आणि शिर्डी या दोन लोकसभा मतदारसंघातील पट्ट्यातील लोकांचा त्यांच्या आंदोलनाला चांगला प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळे त्या विधानसभा निवडणुकीत नगर दक्षिण आणि शिर्डी या दोन लोकसभा मतदारसंघात जेवढे विधानसभा मतदारसंघ येतात त्यामध्ये लंके महाविकास आघाडीची ताकद वाढवून विधानसभेला महायुतीला आव्हान निर्माण करत असल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात चालू आहे. त्यानंतर निलेश लंके यांचा या जनाक्रोश आंदोलनामागे तिसरा राजकीय डाव असू शकतो, तो म्हणजे पारनेरमध्ये rani lanke यांच्यासाठी विजय औटी यांच्या विरोधात लढाई सोपी करणं. निलेश लंके हे लोकसभा लढवून खासदार होण्याआधी पारनेर विधानसभा मतदारसंघामधून आमदार होते. लोकसभा लढवून ते खासदार झाले. आता त्यांना आपल्या पत्नीला पारनेरमधून या विधानसभेला उभं करून आमदार म्हणून निवडून आणण्याची इच्छा असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळेच की काय लंके हे आंदोलन करत असताना पहिल्यापासूनच त्यांच्या पत्नी rani lanke ही आंदोलनात सहभागी झाले आहेत. rani lanke यांनी आंदोलनस्थळी स्वयंपाक करत आणि चूल पेटवत सरकारचा निषेध केला आहे. शिवाय सरकार निर्णय घेत नाही तोपर्यंत ठाण मांडून राहणार असा इशाराही rani lanke यांनी दिला आहे. यावेळी पारनेरमधून विजय औटी हे लंकेंविरोधात उमेदवार असतील असं दिसत आहे. rani lanke यांना आधीच या आंदोलनात सहभाग घ्यायला लावून त्यांना एक प्रकारे पारनेर विधानसभेसाठी लोकांसमोर प्रोजेक्ट करणं हा rani lanke यांचा या आंदोलनात सक्रिय सहभाग घेण्याचा मुख्य उद्देश असू शकतो असं सांगण्यात येत आहे. एकंदरीतच rani lanke यांच्यासाठी विधानसभेत विजय औटी यांच्या विरुद्ध मैदान सोपं करणं हा एक मुख्य राजकीय डावपेच निलेश लंके यांचा असल्याचं राजकीय जाणकार सांगतायत. तर मंडळी, सर्वसामान्य घरातून वरती आलेलं नेतृत्व म्हणून निलेश लंके यांनी आपल्याबद्दल लोकांमध्ये एक चांगली इमेज निर्माण केलेली आहे. शिवाय तगड्या उमेदवाराविरुद्ध जिंकून येऊन आपली राजकीय ताकदही वेळोवेळी सिद्ध केलेली आहे. सध्या त्यांनी गेल्या 3 दिवसांपासून जनाक्रोश आंदोलन करून सर्वसामान्य लोकांबद्दल आपली असलेली काळजी दाखवून दिलेली आहे. त्यांना त्याबद्दल लोकांचा चांगला प्रतिसाद सुद्धा मिळत आहे. काही राजकीय जाणकारांच्या मते या प्रतिसादाचा निलेश लंकेंना आगामी काळात राजकीय फायदा देखील होऊ शकतो. बाकी निलेश लंके यांच्या या जनाक्रोश आंदोलनाला खरंच काही राजकीय किनारा आहे का, हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच असेच माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.